नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते पाण्यात बुडून मरण पावल्याची, पाहूया सविस्तर. मोलमजुरीचे काम करण्यासाठी तेलंगणा राज्यातील आदिलाबाद येथे गेलेल्या तिघा भावांचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हे तिघेही भाऊ नांदेड शहरातील नवी आबादी परिसरातील होते. विजय नागलवाड, आकाश नागलवाड, अक्षय नागलवाड हे असे या मृत्यू झालेल्या भावांची नावे आहेत. हे तिघेजण आदिलाबाद जिल्ह्यातील नागापूर येथे कामासाठी गेले असता कामाला सुट्टी असल्याने हे तिघेजण पो पोचरा नदीत मासे पकडण्यासाठी गेले होते. नदीतील पाण्याचा अंदाज न आल्याने हे तिघेही भाऊ एकमेकांना वाचवण्यात पाण्यात बुडाले. या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने नांदेडच्या नवी आबादी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.